नमस्कार शेतकरी मित्रांनो, या बाजारपेठेमध्ये सर्वाधिक भाव मिळत आहे कांद्याला. तर बघू शकता कोणत्या बाजारपेठेमध्ये कांद्याला किती भाव मिळत आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण एका मिनिटामध्ये बघणार आहोत. तर बघू शकता अहिल्यानगरमध्ये एक हजार रुपये, अहिल्यानगरमध्ये उन्हाळी कांद्याला मिळत आहे सतराशे रुपये भाव, अकोल्यामध्ये अठराशे रुपये भाव, बुलढाण्यामध्ये बाराशे रुपये भाव, चंद्रपूरमध्ये दोन हजार रुपये भाव, छत्रपती संभाजीनगरमध्ये सोळाशे रुपये भाव, धाराशिवमध्ये अठराशे रुपये भाव. तर बघू शकता की तुम्ही धुळेमध्ये अठराशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे, धुळेमध्ये पंधराशे रुपये, त्याचप्रमाणे जळगावमध्ये बाराशे रुपये, कोल्हापूरमध्ये दोन हजार रुपये कांद्याला भाव मिळत आहे. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नागपूरमध्ये अठराशे रुपये, नागपूरमध्ये सोळाशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे नाशिकमध्ये सोळाशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. पुणेमध्ये सतराशे रुपये भाव मिळत आहे. तुमच्या भागामध्ये किती भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. पुणेमध्ये बघू शकता की दोन हजार रुपये कांद्याला भाव मिळत आहे. सांगलीमध्ये दोन हजार रुपये, सांगलीमध्ये एकोणीसशे रुपये, त्याचप्रमाणे सातारामध्ये दोन हजार रुपये, सातारा उन्हाळी कांद्याला सोळाशे रुपये, सोलापूरमध्ये बावीसशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे लाल कांद्याला दोन हजार रुपये भाव मिळत आहे. ठाणे येथे अठराशे रुपये भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे ठाणे दोनमध्ये सोळाशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. तुमच्या भागामध्ये किती कांद्याला भाव मिळत आहे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.